ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या शिवगंगा नगर परिसरात चोरट्यांनी उच्छाद मांडलाय. मंगळवारी पहाटेच्या सुमारास मोटरसायकलवरून आलेल्या चार चोरट्यांनी बांधकाम सुरू असलेल्या इमारतीतील वॉचमनला लुटण्याची घटना समोर आली आहे. शिवगंगा नगर परिसरात एका इमारतीचं बांधकाम सुरू आहे. या बांधकामावर लक्ष ठेवण्यासाठी असलेला वॉचमन रात्री इमारतीच्या पहिल्या माळ्यावर झोपला होता. त्याचवेळी मोटरसायकलवरून आलेल्या चार चोरट्यांनी वॉचमनच्या घरात घुसून मोबाईल, चार्जर आणि इतर वस्तू लुटल्या. त्यावेळी चोरांपासून सुटका करून आपला जीव वाचवण्यासाठी वॉचमॅनने इमारतीच्या पहिल्या मजल्यावरून खाली उडी मारली आणि तिथून पळ काढला. वॉचमॅनच्या पाठोपाठ एक चोरट्याने देखील पहिल्या मजल्यावरून खाली उडी मारली आणि वॉचमॅनला मारण्यासाठी हातात मोठी वीट घेऊन त्याचा पाठलाग करू लागला. सुदैवानं वॉचमॅनने मिळेल त्या रस्त्याने आपला जीव वाचवला. त्यानंतर पुन्हा हे चारही चोरटे परिसरात त्याची शोधाशोध करू लागले. चोरीचा संपूर्ण थरार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. शिवगंगानगरमध्ये दिवसेंदिवस चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. परिसरात रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांमधून केली जाते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.